सकाळीच आलो तर तिकडे आपला आमगाव ठाणा PSCला नेला आणि दोन्ही मुले घरीच मरण पावले असा एवढा. घरच्या लोकांनी तर काही असं सांगितलं नाही. असं बोललो ना, घरचे लोक म्हणजे तिकडे जे वडील वगैरे तिकडेच गेले होते, ते PSCलाच गेले होते म्हणजे, आणि गोंदियाला गेले होते ते चिरघरमध्ये.
घरच्या लोकांसोबत बोललं नाही का तुम्ही कसं काय झालं? काय सांगितलं? बोला, काय झालं?
धोबीटोलामध्ये दोन मुलं मरण पावलेले आहेत झोपेमध्ये. त्याच्यामध्ये एकाचं नाव होतं डेव्हिड खिलेश पुंडे, त्याचं वय होतं 2 वर्ष 9 महिने आणि दुसरा मुलगा होता, दुसऱ्या मुलाचं 9 महिन्याचा होता, त्याचं नाव चहल होतं. त्याचं मर्ग आमच्या पोलीस स्टेशन आमगावला मर्ग दाखल झालेला आहे. त्याच्यानुसार त्याची घटनास्थळ पंचनामा, इन्क्वेस्ट पंचनामा करण्यात आलेला आहे. इन्क्वेस्ट पंचनामा करून KTS Gondia येथे त्याचे PM करण्यात आलेलं आहे. ज्या डॉक्टरांनी PM केलं त्यांच्याशी सल्लामसलत किंवा त्यांच्याशी विचारणा PM झाल्यानंतर मृत्यूच्या कारणाबाबत विचारपूस केली असता डॉक्टरांनी सदर दोन्ही मुलाचा मृत्यू हा गुदमरल्याने झाल्याने सांगितलेला आहे. परंतु त्यांच्या मुलाच्या तोंडाला फेस असल्यामुळं काही लोकांना शंका होती त्याच्यामध्ये आम्हाला पण, परंतु डॉक्टरचं असं म्हणणं त्याच्यामध्ये आहे की तोंडाला फेस जरी आला तरी गुदमरून मृत्यू झाल्याचं हे एक प्राथमिक लक्षण आहे की तोंडाला फेस येणे वगैरे. त्यामुळं लहान मुलं थंडीच्या दिवसामध्ये रजई वगैरे तोंडावरती घेतल्याने गुदमरून मृत्यू झाला असं सध्या प्राथमिक तपासात निष्पन्न
असं काय मला वगैरे दाखल केला का काय?
होतं. काय
काय काही गुन्हा वगैरे तक्रार दाखल आहे का?
हो, मर्ग दाखल आहे. मर्ग क्रमांक 58/17 कलम 174 CrPC नुसार दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशनला आणि त्याची चौकशी चालू आहे. आणि त्या घटनास्थळावरती ते गादी मुलं छातीपर्यंत घेतात ॲक्च्युली दररोज, असं त्याच्या आईचं म्हणणं आहे.
काय काय साहित्य नेमकं ताब्यात घेतलेलं आहे?
गादी तर घेतलेले आहे, परत त्याचे हो गादी घेतलेलं आहे आणि ते छातीवर पण ठेवतात मुलं दररोज, परंतु झोपेमध्ये असा अंदाज आहे की आईचा वगैरे की बाबा डोक्यापर्यंत गेला असेल झोपेमध्ये आणि त्याच्यात कदाचित श्वास गुदमरून मुलांचा मृत्यू झाला असं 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 झालं असेल.
तर तुमच्या आईने काही दूध वगैरे पण पाजलं होतं, ते काय आपण साहित्य वगैरे घेतलेलं?
दूध पाजलेलं दुधाची बॉटल घेतलेली आहे, त्याचं ते CA परीक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. दुधाची बॉटल ते ज्याला ज्या औषधमध्ये ज्या बॉटलमध्ये दूध पाजलं मुलांना ते दुधाची बॉटल जप्त आम्ही केलेलं आहे घटनास्थळावरून आणि ते तसं विसेरा प्रिझर्व केलेला आहे. विसेरा पण CA परीक्षणासाठी नागपूरला पाठवण्यात येणार आहे.